मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू शहरातील नूतन विद्यालय परिसरात असलेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास शुक्रवार अठरा जुलै रोजी छप्पन्नाव्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. तुकाराम भाऊराव साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एकोणीसशे वीस तर मृत्यू अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर हे अण्णाभाऊ साठे म्हणून ओळखले जाणारे एक मराठी समाजसुधारक, लोककवी आणि लेखक होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा नूतन विद्यालय परिसरातील पूर्णाकृती पुतळ्यास सेलू शहरातील सामाजिक कार्यकर्त्याच्या वतीने अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी पत्रकार राम सोनवणे, प्राध्यापक के डी वाघमारे, रंगनाथ मुजमुले, अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे तालुका अध्यक्ष सतीश जाधव, जिल्हा सचिव सुनील गायकवाड, तालुका संघटक शुक्राचार्य शिंदे, शाहीर शेख रसूल, लखन हिवाळे, विजय कांबळे, संतोष गणसिंगे, गणेश मुजमुले, शंकर लिंबरे, सुदाम तरटे, पवन मुजमुले, अमोल परांडे, सतीश अवसरमाळ आदीसह इतर उपस्थित होते. राजहंस दुधासह दुग्धजन्य पदार्थ मिळण्यासाठी भेटा Balaji Newspaper Agency, bus stand, Selu. Narayani Matching Centre, Mondha, Selu.